नमस्कार मंडळी, मी सविता पाटील, चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण गणेश चतुर्थी निमित्त आणखीन एक रेसिपी बघणार आहोत आणि ती म्हणजे बाप्पांच्या आवडते मोदक आणि तेही उकडीचे. तर पीठ दळण्यापासून म्हणजे पीठ तयार करण्यापासून ते हे मोदक बनवण्यापर्यंत सर्व कृती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मोदकाची जी पारी असते ती तीन प्रकारे आपण कशी बनवायची ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि अगदी छान कळीदार मौसूद मोदक आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न लावता आपण या मोदकाच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर हे उकडीचे मोदक बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण यासाठी लागणारं जे पीठ आहे ते कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये चार ते पाच कप होतील इतके बारीक तांदूळ घेतलेले आहेत. शक्यतो बारीक आणि चिकट असणारे तांदूळ घ्या, म्हणजे मोदक छान होतात. तर आता या तांदळांमध्ये भरपूर सारं पाणी टाकायचं आहे आणि तीन ते चार वेळा हे तांदूळ आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहेत. तर अशा प्रकारे पाणी टाकायचं आहे आणि हे तांदूळ धुवून त्याच्यामधलं पाणी नितळून घ्यायचं आहे आणि हीच प्रोसेस एक तीन ते चार वेळा रिपीट करायची आहे, म्हणजे मोदक जे आहेत ते पांढरे शुभ्र बनतात. आता हे तीन ते चार वेळा तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत. आता इथं पुरण वाटायची जाळी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे तांदूळ मी काढून घेतलेले आहेत, म्हणजे याच्यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे निथळून जाईल. तर अशा प्रकारे मी या जाळीमध्ये हे तांदूळ काढून घेतलेले आहेत. तर एक अर्धा ते एक तासासाठी असेच हे तांदूळ आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. तर अर्धा ते एक तास झालेला आहे आणि पाहू शकता या तांदळामधलं जे सर्व पाणी होतं ते पूर्णपणे निथळलेलं आहे. आता हे निथळलेले तांदूळ एका कॉटनच्या कापडावरती आपल्याला पसरून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तांदूळ सर्व जे आहेत ते कापडावरती पसरून घ्यायचे आहेत. तर माझी छोटी लाडूबाईसुद्धा या कामात मला मदत करते. तिला मी जे काम करेन ते प्रत्येक काम करायचं असतंय. आणि हे पाहू शकता इथे तांदूळ मला पसरवायला सुद्धा मदत करत आहे. तर अशा प्रकारे पातळ असा थर या तांदळांचा कापडावरती टाकायचा आहे आणि एक रात्रभर किंवा पूर्ण तांदूळ कडक सुकेपर्यंत आपल्याला घरातच सुकत टाकायचे आहेत. उन्हात अजिबात टाकू नका, पंख्याखाली टाकले तरीसुद्धा चालेल चालतील. तर अशा प्रकारे सावलीतच हे तांदूळ जे आहेत ते पूर्णपणे आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. तर हे आपले तांदूळ व्यवस्थित असे सुकलेले आहेत. आता गिरणीतून हे तांदूळ आपल्याला बारीक असे दळून आणायचे आहेत. तर हे तांदूळ होते ते मी गिरणीतून बारीक असे दळून आणलेले आहेत आणि अशा प्रकारे आपण जे मोदकासाठी पीठ वापरणार आहे ते तयार आहे. तुम्ही पातोळ्या किंवा आणखीन काही पदार्थ करायचे असतील तर ह्या पिठाने करू शकता. तर आता आपल्याला उकडीचे मोदक बनवायचे आहेत, त्याच्यासाठी जे सारण लागणार आहे ते आपण सगळ्यात आधी बनवून घेणार आहोत. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे आणि त्याच्यामध्येच एक कप ओल्या नारळाचा खव टाकलेला आहे. तर खोबरं आहे ते एका वाटीनं किंवा कपानं मोजून घ्या, म्हणजे आपल्याला गुळाचं प्रमाण समजतं. तर खोबरं एक मिनिटभरासाठी तुपावरती परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातला ओलसरपणा कमी होईल. आता याच्यामध्ये मी पाऊण कप गूळ टाकलेला आहे. तर गुळाचं प्रमाण आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथं मी एक कपसाठी पाऊण कप गूळ वापरलेला आहे आणि तो गूळ पूर्णपणे या खोबऱ्यामध्ये वितळून घेतलेला आहे, दिसतच असेल तुम्हाला. आता गूळ वितळल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं आणखीन हा खोबरं आणि गुळाचं सारण जे आहे ते गॅसवरती परतायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा वेलची पूड मी टाकलेली आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. तर अशा प्रकारे आपलं जे सारण आहे ते तयार झालेलं आहे. हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आणि नंतर परत गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये एका कपानं किंवा वाटीनं मोजून पाणी घ्यायचं आहे. तर मी दीड कप तांदळाचं पीठ वापरणार आहे, त्याच्यासाठी दीड कप पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा तूपसुद्धा टाकलेला आहे. तर तूप जास्त पण टाकू नका, नाहीतर मोदक जे आहेत ते तयार करताना फाटतात. तर तूप पूर्णपणे वितळलेलं आहे. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि आपण जेवढं पाणी घेतलेलं आहे त्याच कपानं मोजून पीठ घ्यायचं आहे. तर दीड कप पाणी घेतलेलं त्याच कपानं मोजून मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. आता तांदळाचं पीठ टाकून चमच्यानं हे व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर या पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं परतून झालं की गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. तर इथं मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता ह्या पिठाला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यावरती आता झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटासाठी असंच हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. तर गॅसची फ्लेम बंद आहे बरं का, चालू वगैरे ठेवू नका. गॅसची फ्लेम बंद करून दोन मिनटं झाकण ठेवून हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटांनंतर इथं मी झाकण खोललेलं आहे आणि पीठ आपलं जे आहे ते व्यवस्थित असं मी वाफवून घेतलेलं आहे. आता हे पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, परातीमध्ये किंवा बाउलमध्ये अशा प्रकारे हे पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता पीठ पीठ जे आहे ते थोडंफार गरम आहे, तर याला थोडं आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. तर हातानं मळता येईल इतका थंड झालेला आहे पीठ. थोडंसं कोमट असतानाच पीठ मळून घ्यायचं, म्हणजे छान मळून तयार होतं पीठ. तर हाताला अगदी थोडंसं गरज वाटल्यास पाणी लावा आणि हे पीठ छान मऊ असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर जास्त पण पाणी वापरू नका. अशा प्रकारे थोडं थोडं हाताला पाणी लावा गरज वाटल्यास आणि हे पीठ जे आहे ते मळून घ्या. तर इथं पीठ मऊ असं मी मळून घेतलेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला मोदक करायचे आहेत. तर इथं मोदकाचं पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि लिंबू आकाराच्या या पिठाचा गोळा आपल्या हातावरती घ्यायचा आहे. आता याची आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तीन प्रकारे मोदकाची पारी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी थोडंसं तेल आणि पाणी लावून ही मोदकाची पारी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. अशा प्रकारे थोडं थोडं तेल आणि पाणी हाताला लावायचं आहे आणि याचा छान असा गोल गोळा करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तेल आणि पाणी थोडंसं बोटांवरती घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्यानं आपण ही पारी बनवून घ्यायची आहे. अगदी सहज बनते बरं का. तर अशा प्रकारे ही पारी मोदकाची आहे ते आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे अगदी एक अर्ध्या मिनिटामध्ये ही पारी बनवून तयार होते बरं का. आता ही पारी बनलेली आहे. आता आपल्याला या मोदकाच्या पारीच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे तीन बोटांचा उपयोग करून ह्या मोदकाच्या पारीच्या कळ्या ज्या आहेत त्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत.
तर अशा प्रकारे ह्या मोदकाच्या कळ्या मी पाडून घेतलेल्या आहेत. अगदी सहज होतात. सुरुवातीला थोडं अवघड जाईल, पण एक दोन मोदक बनवल्यानंतर तुम्हाला सुद्धा जमून जाईल. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला मोदकाचं सारण भरायचं आहे. कमी जास्त प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठरवू शकता. आता हे सारण भरायचं आहे आणि बोटाच्या साहाय्याने थोडंसं त्याला दाबून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे मोदकाचं तोंड आहे ते आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. तर हाताचा आणि अंगठ्याचा वापर करून अशा प्रकारे हे मोदकाचं तोंड जे आहे ते बंद करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे हे मोदकाचं तोंड बंद करून झालं की वरती थोडंसं जर पीठ जास्त उरलेलं असेल ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे छान सुबक आणि कळीदार आपला मोदक बनलेला आहे. आता थोडासा तुम्हाला कळ्या व्यवस्थित दिसत नसल्या तरी उकड काढून घेतल्यानंतर मोदकाच्या कळ्या आहेत त्या व्यवस्थित अशा दिसतात आणि पाहू शकता छान असा आपला मोदक तयार झालेला आहे. तर ही झाली एक पद्धत. आता तुम्हाला आणखीन एका पद्धतीने मी मोदक बनवायचे दाखवते. तर परत हाताला थोडंसं तेल लावून लिंबू आकाराचाच गोळा घ्यायचा आहे आणि ह्या गोळ्याला पाणी आणि तेल न लावता तांदळाची कणिक लावायची आहे, म्हणजे तांदळाची पिठी लावायची आहे आणि ह्याची पारी बनवून घ्यायची आहे. आणि यासुद्धा पारीच्या कळ्या पाडून आपल्याला सुबक असा मोदक बनवून घ्यायचा आहे. हा सुद्धा मोदक अगदी पटकन होतो बरं का. तर अशा प्रकारे ही पारी मी बनवून घेऊन ह्याचा मोदक बनवून घेतलेला आहे. तर पाहू शकताय हा सुद्धा मोदक अगदी झटकीपट बनवून तयार झालेला आहे आणि ह्याच्यासुद्धा कळ्या किती सुंदर दिसत आहेत. जर जास्त पीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही वरून काढून टाकू शकता. आणि अशा प्रकारे हा दुसरा मोदकसुद्धा दुसऱ्या पद्धतीने मी बनवून दाखवणार दाखवलेला आहे. आता तिसरी पद्धत म्हणजे लिंबू आकाराचा गोळा घ्यायचा आहे, त्याला तांदळाची पिठी लावायची आहे आणि पोळपाटवरती अशा प्रकारे आपल्याला ही लाटून घ्यायची, जशी आपण पुरी लाटून घेतो तशीच लाटायची आहे. आणि पोळपाटवरती लाटलेली पारी अगदी पातळ होते बरं का, खूप छान होते. आता ह्याच्यासुद्धा छान अशा कळ्या पाडायच्या आहेत आणि हा सुद्धा मोदक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर हा सुद्धा मोदक छान सारण भरून आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आणि पाहू शकता हा तिसरा पद्धतीने बनवलेला मोदक सुद्धा आपला तयार झालेला आहे आणि ह्याच्यासुद्धा कळ्या म्हणजेच पाकळ्या तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख झालेल्या आहेत. तर ह्या तीन पद्धती मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही मोदक करून घेऊ शकता. तर इथे मी एक सात ते आठ मोदक बनवून घेतलेले आहेत. आता मी स्टीमरची प्लेट घेतलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. तर स्टीमरच्या प्लेटला तेल लावून घ्या, नाहीतर मोदक चिकटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे तेल हातानं लावा लावून घ्या आणि नंतरच त्याच्यावरती मोदक ठेवा. तर हे सर्व मोदक मी ठेवलेले आहेत. आता याच्यावरती मी थोडं केसर लावते. जर तुमच्याकडे असेल तर केशर लावलं तर चालेल, नाही लावलं तरीसुद्धा चालेल, पण केशर जर असेल तर नक्की लावा, कलर खूप छान येतो उकड काढल्यानंतर. तर इथं स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आता हे मोदकाची प्लेट जी आहे ती स्टीमरमध्ये ठेवून द्यायची आहे आणि एक दहा ते बारा मिनटं लो टू मिडियम फ्लेमवरती हे मोदक जे आहेत ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत.
तर एक दहा ते बारा मिनटं झालेली आहेत आणि हे मोदक जे आहेत ते मी छान असे वाफवून घेतलेले आहेत आणि पाहू शकताय आपले मोदक जे आहेत ते तयार झालेले आहेत. आणि वाफवून घेतल्यानंतर मोदकाच्या ज्या कळ्या किंवा पाकळ्या म्हणतो आपण त्या अगदीच खुलून दिसतात. तर अशा प्रकारे ही स्टीमर प्लेट स्टीमरमधून काढून घ्यायची आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. अगदी गरम गरम मोदक स्टीमर प्लेटमधून बाहेर काढायला जाऊ नका, नाहीतर तुटण्याची शक्यता असते. तर हे मोदक पूर्णपणे मी गार करून घेतलेले आहेत आणि पाहू शकता गार केल्यानंतर मोदक अगदी सहजपणे प्लेटमधून निघतात आणि केशर आपण टाकलेलं होतं त्याचा रंगसुद्धा पाहू शकता किती सुरेख असा दिसतोय. आणि अशा प्रकारे तांदळाच्या पिठीचे छान कापसासारखे मऊ आणि कळीदार आणि अगदी झटपट असे आपले मोदक तयार झालेले आहेत. मी तुम्हाला तिन्ही पद्धती दाखवलेल्या आहेत, तुम्हाला जी सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आणि पाहू शकता छान असे आपले मोदक तयार आहेत. तुम्ही पण ह्या गणेश चतुर्थीला नक्की ट्राय करा हे मोदक आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा कसे झालेले होते. त्याचबरोबर माझा जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.
तोपर्यंत धन्यवाद.
चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये.